नमस्कार, Kalavathi Motors संगमनेरमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर चला तर आज तुमच्यासाठी जी गाडी मी घेऊन आलेलो आहे ती म्हणजे मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी वॅगनर गाडी पाहू शकताय. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडीचं मॉडेल 2015चं मॉडेल आहे मित्रांनो, एंडिंगचं मॉडेल आहे. गाडीचा नंबर आहे MH 12 MF 8026 नंबरची गाडी मित्रांनो. गाडी पाहू शकताय तुम्ही, कुठेही गाडीला डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे आणि गरजही नाही आहे. चारही साईडनं तुम्हाला गाडीची लुक दाखवतो, पाहू शकताय. कुठेही गाडीला डेंटिंग पेंटिंग करायची गरज नाही आहे, फुल कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो, पाहू शकताय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी CNGमध्ये, कंपनी फिटेड CNG गाडीला. गाडीचं इंटेरियर पण तुम्ही पाहू शकताय, एकदम शोरूम कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. घेऊन गाडीला एकही रुपया खर्च करायची गरज नाही आहे, पाहू शकताय. गाडीला सिस्टममध्ये AC, power steering, power window, music system आणि गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये. बॅक साईड पण तुम्हाला दाखवतो, बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम शोरूम कंडिशनमध्ये कुशन केलेलं आहे गाडीला. घेऊन तुम्हाला एकही रुपया खर्च करायचा नाही कुशनमध्ये पण. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो फुल आहे 1 वर्षाचा. गाडीवर लोन पण होऊ शकतंय, 3 लाखापर्यंत लोन पण करून देणार आहे आपण. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीची जी ऑफर लावलेली आहे आम्ही 3,75,000 रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे. लोनची पूर्ण सुविधा उपलब्ध आहे, ऑल महाराष्ट्र कुठेही लोन करून देणार आहे. सर्व प्रकारच्या बँका, फायनान्स आपल्याकडे उपलब्ध आहे, कमीत कमी व्याजदरामध्ये आणि कमीत कमी कागदपत्रांमध्ये. त्यामुळे जो कोणी इंटरेस्टेड असेल गाडी घेण्यासाठी त्यांनी डायरेक्ट मला कॉलही केला तरी चालेल. माझा मोबाईल नंबर आहे 9225735005, Kalavathi Motors Sangamner. माझा ॲड्रेस आहे Kalavathi Motors Sangamner, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.